मित्रांनो नमस्कार. ताय चालली घर सोडून बघा.
काय आता करायचं, परिस्थितीनुसार राहावं लागतं.
काय तायची जुळणी चालू आहे बघा. सकाळ धरणं कालच्यान माझा पेटा पडलाय का.
अरे मी दळणं नीट करून दळून दिली, आता पीठ न्याय लागली ही.
ती खिडकी
आम्ही चटणी करून हिथं आणली, आता काय करायचं सांग बरं.
कुठं आणली अजून डांगात आहे.
अजून डोंगातच आहे.
चालू आहे बघा. आता ही पेटी काय काढते त्यातलं?
पेटी काढते की आता गबाळ ठेवाय आपलं.
पेटी काढते. पेटी आहे घरात एक, ती पेटी आता त्याला मीठ ठेवायला आता तिकडं जोड जायचे राहायला बघा तुम्हाला सांगतो.
भाऊजीचीच पेटी आहे भाऊजीची.
आणि इकडं आणि चालू आहे जनावर न्यायची ती वर नांबराला.
नवऱ्याची पेटी उपयोगीला आली तिला.
काल वाघर 6-7 हजाराची बनवून आणली. रात्री 10-11 वाजेपर्यंत मी ना माया जोडीदारानं ठोकली. 11 वाजले मला पण रात्री यायला. गज ही बनवून वाघरा ठोकल्या. आता सकाळी खाट टाकून आलोय. आता काय डमडम बोलवलंय आणि ते रेडकं बिडकं आहे ते आता गाडीवर जात नाही म्हणलं जाय ना का 500 रुपये आपलं. इथनं 7-8 किलोमीटर रान आहे. मग 500 रुपये जायला गेलं म्हणलं भाडं आपलं. दोन रेडकं आपली ती आता टाकायची. ही पिंडीचं पोतं अजून एक असलं पोतं आहे गोळीचं, दोन पोती ही टाकायची आपली. त्यात बॅलर आहे पाण्याचा, कुठं भगुलं बिगुलं असलं काढून ठेवू काय ताई?
ए ही बघून
खाना खाना खाना
ठीक आहे बाई,
ताडबिनी पाच.
ते ठेव इकडं बाहेर.
धुवा लागते, घासावं लागते.
धो खाना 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 खाना. पाणी चालू आहे नळीला. काय ठिक्की बिक्की चार घेत हात राहायला बसायला आहे. ते भगुलं पातेल चांगलं आहे का ते?
होय,
आंघोळीच्या पाण्याच आहे.
आंघोळ्याच पाण्याचं आहे पातेल. पाणी तापवा घ्यायला चालू आहे बघा. या असे आता माणसं खाळ्या रानाला जातील का तशी आता आमची गत झाली या.
मका भरायची.
मका भर घ्या का? मका कशाला या?
मका हाय पलीकडल्या घरात भरायची.
भराई बारक्या ठिकाणी
ही ठीक पोत घालावा ह्या ठिकड्यात ना, सांडायचं तर नाही ना.
का नाही? कशा आपुट आहे ना?
हा आपण जाय, अजून फुलं नाही.
हा मग काय नाही, मग काय अडचण नाही.
पेड सकट मुद्दामून मी भिजाय घातलं.
कॅरे पॅट्या ही टाक
वाटते की.
सरकी साईडला. काय अडचण इथं?
चला रे माहेर, चला बाहेर बाहेर चला.
सर साईडला आणा, सर साईडला. वाऱ्यान जातील ओढून. एका कडेला ठेव म्हणजे आल्या आल्या पाटणार त्यात भरा येते या. अजून जनावर वर न्यायची ते शेळ्या म्हशी करड. आता कसं कसं होतंय काय माहित. आता कोण येतंय सोडायला काय माहित.
मी येते की, मी माझी मी चालते.
चालत येते का
होय होय,
बारकी करड? काय करूया ती घालूया डमडमात.
घालायचे का?
हा
घालायचे, बसायचं एक जणांना धरून. का चालते का एवढ्याला?
काय माहित चालती ती का नाही ती का आणता.
नाही चालायला लय लांब आहे भाऊजी. माणसाला वाटतं
लांब आहे त्यामुळे सगळा राडा होतोय.
काय काय ती गोळी गोळी पेंडीच बोत कुठं आहे? गोळी पेंड ती काय काय लागतंय ती ही करायला. ती आता वाघर सोडावं लागेल, एक वाघरच पान कमी पडतंय या बारक्या करडासनी. काय हाय का कुठं आहे? आत हाय वे. कागद एक काढ, कागद कागद घ्यायला लागल.
हा.
पाऊस पाणी आलं हे आलं त्यात काय मका काढते का?
शेळ्या यायला झाले ते.
आ
शेळ्या यायला झाले ते. बोकडा लागतंय.
बक्कळ काढ एकदा. हा मी धरतो. थांब. तांदूळ नको कसं काय चालू आहे बघा मका भरायला. बघा हे
काय मित्रांनो, ही घर बरं का काळा रान बरं ते तुम्ही कोण गेला असं तर मला सांगा बघा ना. काय ही लय अवघड आहे बा.
महिना दोन महिन्याला काय ते करताय बघा.
आता ताई 2 दिवस 2 महिने तिकडं आहे. भाऊजी उलट आपले टकोरे मस्त यात गेलं.
माझं कशात या पाय मला हे तुम्हाला तुमची जुळणा लावा लागते की सगळे कालच्यान पोहतोय बघितलं नाही का?
काय आता मग काय करायचं? माणसं ही काढ घेऊन घालते ते बघा मित्रांनो. मग आपण लावत कसं?
घरची आपली 6-7 एकर मटकी आहे ती शेळ्यासनी चारायची या.
हा.
पावसामुळे शेंगा पिन चांगले लागले नाही त्या. ए काला करू नको, ती पेटी धु तेवढी.
पुसते की झाडते त्याला अशीच किरसुनीनं.
हा धुवून
आतून बी झाडा लागते का?
मग झाडते की.
पुसून घे वल्या फडक्यानं.
दोन ते पाण्यानं कसं होईल, घासलंय आधी तर.
हा बरोबर आहे, वल्या फडक्याने कर. बक्कळ काढ मका.
बक्कल तर काय करायचं, कडदान हाय मस्त.
मग बाद झालं थोडं.
लय थोडं उगं बायची चार चार दान चारायचं. सगळी मका चारून त्यांना काही करायचं.
बस बस
कडदानी हाय.
बस आता काढताना शेळ्या बोकडावरच चार लागल.
हा. बोकडाला ती शिळी गेलेली हाय.
शेळीला पण आता काढताना हाय, त्यामुळे टेन्शन नाही.
नाही नाही, तिला तर पहिल्यांदा चारावं लागतं चार दान.
हो
बोकडाला चारा मका.
हा खाली झाडा इकडे वर आणली येतो आपण.
मग काय आहे, खालचंच घाण लागते.
इथं इकडे जाळ्या जातील ह्या घरात.
जाळ्या तसल्या जिथे जाळ्या नाही ते.
पाण्यापासून काढ.
चला चला.
हो.
बाण कसा कशाने कर कशाला नाही हालत तिथे एखादा गेला ती.
वाळव्या बिळव्या लागतील का तिथं? कुरसुनी नाही.
ए चला, तुम्ही कुठं चाललाय?
चांगलं असेल.
इथे हा
होय मावशी, पाल.
पाल कुठलं का असं नाही, चांगली आहे सगळी पाल, सगळी तसली आहे. घे एक पाल ती सगळी सारखी जाईल, कुठली नाही घेतली तरी. एक एक एकच आहे का दोन दोन आहे त्यात?
एक एकच आहे वा. दोन दोन आहे. एक एक एक.
दोन आहे ती, एक
हा?
एका दोन्ही बांधले.
हा, ते लांबड आहे मग.
हा मग ते राहू दे. कोरसुनी ही एक घे, एखादं पोत घे का ग बाई? हा
काय त्या ताईची तयारी चालली आहे, कुठं लावायला लागली तिला सगळं.
काय म्हणली?
तर लावायला लागली ती कुराण टाळीला.
आता कुठे लावायचे?
मला तर करमायचं नाही तर.
करमाय नाही आता, मग महिनाभर आता काय काढायचं. आजीला घे बोलवून म्हणलं तर आजी पण गेली पुण्याला, काय करायचं आहे?
आपण जाऊ म्हणलं तर तुम्हालाही वाटत नाही. हा
आता जाऊ पुण्याला न आजीला घेऊन येऊ.
आजीला ना वा नंबराला जाऊ म्हणते आपण.
मग जाऊ ते आपलं मला नाही दारा मी कधी काढतो का.
10 रुपये नाही तर, आणि ते लांब आहे व, नाहीतर मिनतायच राहिलं असतं दोघांना तुम्हाला इथं ठेवलं.
चला आज लय की ती केबल बिल बाहेर टाकते, ती केबल ही बोर्ड ही आज वाढायला लाईट घेऊन द्यायचे, त्या आकड्या रतलं बल काढायचं आहे. चांगलं पुसा एकदम स्वच्छ.
लेकरं सगळी इथं ठेवायची ती बघा.
लेकरं सगळे इथंच ठेवायचे ती बघा आमच्यापाशी. काय घेतलंस तू?
इकडं आण कॅरी बॅग मागं.
मका बांधून ठेवली का चांगली?
होय, होय. बांधते, बांधती नाही अजून.
काय घेते त्याच्यात?
साबण निरमा.
बिस्किटचं पुढे बी दोन चार बाबूच्या भुका लागल्या होत्या.
कसलं भुका लागते ते. एक किती निरमा लागते.
दुकान किराण्याचं.
हो का? काय नाही मावशी बाई, तुम्ही म्हणसाल काय हो का?
काय टक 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 करल्या करते घेऊन
धावते तुम्हाला हो म्या. दिसतंय का बघा? सांगा ना यात.
महत्वाचं तुझ्या खोबऱ्याला साबण लावायची,
हा? थोबडाला साबण लावायचं पहिल्यांदा घ्यावं लागते.
डेटॉल साबण घे.
मग काय दोन घेतलेले.
दोन काय ते पण आणत नाही बे.
अहो परत म्हणसाल तुम्ही मित्र साबण आणून देऊ काय? असू दे ज्यादा पण आहे.
टाकूच्या पुढे आणि
घेतल्याच्या किती मोकळी आहे ते सांग.
ध्यान राखा नाही जर कुत्र्याला तर हे करचाल. वो
त्यात कंगवा टाकावं लागल कशीच आहे.
आरसा कुठं आहे तिचा का आरसा?
आरसा आता तिकडल्या घरात आहे.
नाही, हाय गाडी तुम्हाला तिथं गाडीत बघायचं आपलं. पावडर कशा टाकायची?
अजून एक नवऱ्याला लागते माझ्या. मी लावत नाही पण नवऱ्याला लागते.
पावडर डबा घेऊन चालली बघ ही.
तुम्ही आणलाय की नाही?
काय राव, कुठून नटून चालले ग?
अहो,
मित्रांनो, चालू आहे बघा ही असं आज आमचं पसारा भरायचा चालू आहे. भेटू आता पुढच्या व्हिडिओत.